हाय फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी स्वरा आणि आज आमचा परिवार आणि आमचा All in One शेजारी ग्रुप आम्ही सगळे चाललो आहोत फिरायला. ते कुठे चाललो आहोत आणि कसे चाललो आहोत हे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच, आणि कसे कळेल हे मला सांगायची गरज नाही बरं का, पण तरी सांगून देते की पूर्ण व्हिडिओ बघा, मगच कळेल कुठे चाललो आहे आम्ही. फ्रेंड्स, आम्ही निघालेलो आहे आता फिरायला जायला. मी खूप एक्साइटेड आहे.
पुढे रस्ता छोटा होऊन जातो, त्यांना जात नाही ना पुढे.
इथे स्टेडियमचं काम चालू आहे नाशिकचं.
रामशेज किल्ला दाखव तो समोर.
रामशेज. फ्रेंड्स, हे पहा रामशेज किल्ला दिसतो इथून. आपण आपण जवळून पण बघू. हे बघा फ्रेंड्स, रामशेज किल्ला आपण किती जवळून बघतोय. फ्रेंड्स, हे बघा आम्ही तुतू तोडले, किती सारे तोडले. आता मी घरी नेऊ. हे आहे माझ्या पप्पांचं ऑफिस जिथे ते काम करत आहे. बघा हे त्यांचं नाव. बघा फ्रेंड्स, शिवने पूर्ण चॉक सोबत खेळून घेतलेलं आहे. तिकडं आम्ही टीचर टीचर खेळत होतो, तिकडे चॉक होता आणि होतं सगळं, तरी पण टीचर म्हणून घेतलं.
ए पाणी तिकडे ते.
ते बघा, आणि आमच्यासोबत कोण कोण आलंय बघा. या पोलीस मावशी म्हणजे आजी आमच्या, ह्या लेखा आजी आहेत, ही आमची आत्तू आहे, या काकू आहे आणि हे काका आहे. आणि हे पा हा विजो, तुम्ही याला रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं ना. हे बा आम्ही पूर्ण आमचा All in One शेजारी ग्रुप आलेला आहे इथे. तर आता आम्ही आलो आहोत भिवतास हॉटेल. तुम्हाला विचार येऊ येत असेल ना की या हॉटेलला नाव का बरं नाही आहे, तर हे हॉटेल घरातच आहे, कारण हे आहे या गावाच्या सरपंचांचं घर आहे. त्यांनी त्यांच्या घरातच हॉटेल काढलेलं आहे. चला आपण मध्ये जाऊन बघूया. हे बघा फ्रेंड्स, हे त्यांचं पूर्ण शेत आहे. तिथं पूर्ण किती सुंदर घर आहे. चला आपण फ्रेंड्स, हे पा मस्त चुलीवरचं इथे जेवण बनवता. एकदम किती सुंदर. हे पा इथं किचन पण आहे, तिथे ते हॉटेलचं सगळं करता. हे बघा आमच्यासाठी सगळी व्यवस्था केलेली आहे यांनी. हे बघा इथं सगळे लाईनीत बसायला आहे. तोंबडी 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 आहे का तिकडे फ्रेंड्स? तिकडे तोंबडी आहे. त्या पा ती तोंबडी, मी झूम करून दाखवते. त्या पा ती तोंबडी. तोंबडी म्हणजे कोंबडी, हा काही वेगळं नका विचार करू. शेतामध्ये ज्या कोंबड्या पाळलेले पाळलेल्या आहे त्या आहेत तो. हे पा मस्त किती सुंदर एकदम नजारा या दाखवते मी. हे बघा, हे बघा किती सुंदर असं आहे शेत. आय बाई तिकडं ते बघा छोटे छोटे पिल्ल फळताय.
क्यूट क्यूट पिल्ल आहेत छोटे छोटे. आत्ता जन्माला आले काय? नाही, ते थोडे आत्ताच नसतील आले, ते थोडे मोठे म्हणून ते असतील थोडे. कुठे आहे ग तो?
चाललाय तिथे.
ए विजय, तिकडे जंगल आहे, तिकडे जंगल आहे. हो हो वो आवा. हा हे बघा फ्रेंड्स.
असा आवाज आला.
ए शिव वाजला वय. हे बघा इथं असे पोरे पळता, खेळायला गेला वाटतं तो. किती सुंदर आहे. आज देताय ते पळूच राहिले.
विजोत, इकडे ये. लांब नको जाऊ.
हे बघा फ्रेंड्स, साराच्या अंगात आलेलं आहे. आता आम्ही जेवतोय आणि जेवणाला इथली प्रसिद्ध इथलं प्रसिद्ध पिठलं कुळदाचं, नागलीची भाकरी, चटणी आणि लाडू आहे आणि ठेचा आहे. खूप सुंदर जेवण आहे इथलं आणि मस्त शेक
चुलीवर बनवलेलं.
चुलीवर बनवलेलं आहे एकदम मस्त. आम्ही मस्त जेवतोय.
माताने घेतलं तरी चालेल, तिकडे फिरून आले.
हे बघा सगळे जेवताय. तर मी कुठे आलेली आहे पहा, भिवतास धबधब्याला. तुम्ही पण या इथे, खूप सुंदर आहे. चला आपण बघूया. वा, ते बघा धबधबा. चला चला, हे बघा, हे बघा फ्रेंड्स, माझी मम्मी पण आली. हे बघा कसं पाणी वाहतंय.
ऐ,
बापरे, मी व्हिडिओ बंद करते फ्रेंड्स, एक मिनिट. हे बघा भिवतास धबधबा.
त्या पाण्यात नाही जाता येत का? मग तिकडे जाऊ ना. असं जास्त पाणी असल्यावर कसं वाटत?